आहे. तुमच्या विमानतळापासून, तुमच्या रेल्वेपासून, तुमच्या ग्रामपंचायतीपासून, तुमचं कामगार कल्याण असेल, कृषी खातं असेल, तुमचे अं, कपडा खातं असेल, एम I D सीचं असेल, कामगार कल्याण जे काय असेल, असे अडतीस खाते, त्या खात्याचं देखरेख करणं, त्या खात्यामध्ये काय काम चालतं, शासनाने पैसे पाठवले ते बरोबर खर्च केले का, आणि जर चुकीचं झालं असेल तर तात्काळ त्याला पनिशमेंट करणं. जर चुकीचा माणूस एखादा हायवे बनवत असेल आणि त्या हायवेच्या कामामध्ये दिरंगाई होत असेल तर दिशा समिती त्या ठिकाणी जाऊन निगराणी करते, शासनाला सजेशन देते आणि ते सजेशन देऊन त्याच्यावर नक्कीच काम होतं. कारण ही दिशा समिती आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून समोर आली आहे. त्या दिशा समितीला लोक म्हणतात ते शासनाचे डोळे आहे. म्हणजे शासन आणि प्रशासनमध्ये जर काही असेल तर ते दिशा समिती आहे. तुमचा ग्रामसेवक जरी ऐकत नसेल, तुम तुम्हाला जे काही छोटं मोठं काम असेल, आम्हाला डायरेक्ट जाऊन ग्रामपंचायतीची झाडाझडती करण्याचा अधिकार आता प्राप्त झालेला आहे. या ठिकाणी तुमचं राशन दुकान असेल, तुमचं तलाठी ऐकत नसेल, तुमचा जो कोणी तुमचा दवाखान्याचा विषय असेल, तुमचा एम I D सीचा विषय असेल, तुमच्या नोकरीचा विषय असेल, जे काही विषय असेल ते मला तुम्ही निश्चित सांगा. या ठिकाणी मला आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ते मिळालेलं आहे. मी या दिशा समितीमार्फत भाऊ आपण विभागीय आयुक्त यांना जर सांगितलं की साहेब मला ह्या या विषयावर आपल्यासोबत आढावा बैठक घ्यायची आहे, तर तात्काळ त्यांना मला वेळ देणं बंधनकारक आहे. कलेक्टर साहेबालाही वेळ देणं बंधनकारक आहे. त्यानंतर सी ओ साहेबाला सुद्धा मला वेळ देणं बंधनकारक आहे. अशा पद्धतीने हे दिशा काम करतं. हळूहळू याच्यातून काय काय पुढं होणार आहे मी माझ्या कार्यातून दाखवणार आहे, कारण मी ते घेऊन घरी बसणारा माणूस नाही आहे. नसताना सुद्धा पळालो. आता मला आदरणीय फडणवीस साहेबांनी एवढी ताकद दिली, त्याच्यामुळं हे हा प्रवास आता तुम्हाला जी मला उभारी मिळाली, मला ताकद मिळाली, त्याचा नि-, निश्चित मी सोनं करील. अशा प्रकारचा हा दिशाचा प्रवास आहे.